रॉंग साईडने आलेल्या पिकअपमुळे अपघात, आरटीओच्या शासकीय वाहनातून जखमींना रुग्णालयात दाखल. फलटण तालुक्यातील जिंती नाका येथे पुणे पंढरपूर मार्गावर शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी दुपारच्या वेळेस अपघाताची ही घटना घडली. जगताप पेट्रोल पंपासमोर पिकअप चालकाच्या निष्काळजी वाहन चालकामुळे दुचाकी आणि पिकअप यांच्यात भीषण धडक झाली. फलटणहून पुण्याकडे जात असताना अचानक पेट्रोल पंपावरून आलेल्या पिकअप चालकाने रॉंग साईडने गाडी आडवी मारल्यामुळे समोरून येणाऱ्या दुचाकी स्वाराला धडक बसली. या अपघातात दुचाकी स्वार युवकाला गंभीर दुखापत झाली, तर मागे बसलेल्या महिलेला जोरदार मार लागला. अपघातानंतर तत्काळ त्या मार्गावर उपस्थित असलेल्या पत्रकारांनी व नागरिकांनी पुढाकार घेऊन जखमी युवक व महिलेला मदत केली. रुग्णवाहिकेला संपर्क साधूनही ती उशिरा येत असल्याचे लक्षात येताच उपप्रादेशिक परिवहन कार्यालय फलटण आरटीओच्या अधिकाऱ्यांनी आपल्या शासकीय वाहनातून जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केले.
त्यांना पण थांबा. उठा या. सारखं पलीकडं. चला त्यांना म्हणा इकडं.
गाडी.
त्यांची पिशवी कुठे गेली? अजून गाडीला काय आहे का दुसरं?